sugran sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण kalavanchi koshimbir करणार आहोत.
kalavanchi koshimbir करणार आहोत.
येस, आता छान ब्रेक घेतलेला आहे, तोपर्यंत वही पेन घेतलेला असेल, मी पटकन साहित्य लिहून घ्या.
साहित्य: कालवं एक वाटी, कांदा अर्धी वाटी, टोमॅटो अर्धी वाटी, ओलं खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि लसणाचं वाटण पाव वाटी, आलं लसूण पेस्ट एक टेबलस्पून, गरम मसाला एक टेबलस्पून, लिंबाचा रस एक टेबलस्पून, हिंग एक टीस्पून, कोथिंबीर आवश्यकतेनुसार, मीठ चवीनुसार आणि तेल.
फर्स्ट क्लास लिहून झालेलं आहे.
हो, kalavanchi koshimbir त्याची कृती.
आता काय करूया?
अ, पहिले तू एक बाउल घे, त्याच्यामध्ये ही कालवं मी धुवून घेतलेली आहेत.
बर,
हां, ही ह्याच्यात काढून ती थोडीशी मिक्स करून घे. म्हणजे तू चमच्यानी जरी ती केलीस ना तरी ती लगेच सॉफ्ट असतात खूप ती.
पाणी हवंय आपल्याला? नको ना?
नाही, पाणी नको आहे. तोपर्यंत मला ती पॅन देतेस?
हो.
मी पॅन वरती थोडं तेल टाकतोय. बस. आता ह्याच्यामध्ये जरा हिंग घाल. थोडंसं तेल गरम झालं पाहिजे. ह्याच्यामध्ये आता आपण हे वाटण करून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये नारळ, कोथिंबीर आणि मिरची. आता हे सगळं वाटण घाल.
ओके,
बस. आलं लसणाची पेस्ट साधारण एक चमचाभर.
एवढी
हो, बस. तर ही मी थोडंसं परतून घेतो. बस. ह्याच्यामध्ये ही गरम मसाला आहे, तो गरम मसाला थोडासा टाक. आता बारीक चिरलेला कांदा घाल. घात सगळा घातलास तरी चालेल.
सगळाच घालू.
हो, बस.
हम्म, गरम मसाल्याचा मस्त वास आला.
वास येतो. बस बस. ह्याच्यात कालवा मिक्स कर.
टोमॅटो नंतर घालायचा.
हो, नंतर लास्ट शेवटी शेवटी ही सगळी कालवं मिक्स कर. राईट. त्याच्यामध्ये लिंबाचा रस काढलाय तो घालून घे.
सगळा घातलास तरी चालेल. हो.
सगळाच घालू.
बस. आता हे मी व्यवस्थित परतून घेणार आहे परत. बस. आता हे साधारण झाल्यामुळे आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ,
हं. थोडंसं मीठ.
नाही एवढं नको घालूस, चवीनुसार. हां, बस. आणि टोमॅटो. आता टोमॅटो तू बघशील, मी मगाशी भेजा फ्रायला फाईन चॉप्ड केले होते, कारण ते आपल्याला एकजीव करायचे होते.
हं. हं. हां.
मी ह्याच्यामध्ये पीसेस मोठे ठेवलेत, कारण आपल्याला कोशिंबिरीचा फील आला पाहिजे, कांदा फील आला पाहिजे, म्हणून आपण तो अगदी बारीक म्हणजे तळून घेत नाही.
येस, कोशिंबीर म्हटलंय. येस, बारीक नाही केलं.
हां, आता हे टोमॅटो टाक.
हं. सगळे
हो, सगळे ते थोडेसे परतून घेऊ. हे म्हणून म्हटलं पहिले घातले असते आपण तर ते मग काय होतं की त्याचा नऊ झाले असते, म्हणून तो कोशिंबिरीचा एक फील ठेवलाय आपण.
थोडे मऊ झाले असते. फील ठेवलाय. ओके, कोथिंबीर नंतर घालायची का आत्ताच?
नाही, आत्ता घालून टाकायचे.
आत्ताच घालायचे. ओके.
बस, कोथिंबीर घाल. बस. कोथिंबीरही काय होतं की थोडंसं एकदा परतलं ना की त्या कोथिंबीरीचा फ्लेवर हा सगळ्याला येतो, लागतो व्यवस्थित.
हां, फ्लेवर छान येतो. येस,
आणि नंतर मग मॅरिनेट करताना थोडीशी वरनं स्प्रिंकल करून घेतली की ती आणखीन वाटते.
तरी चालतं. First class. म्हणजे कोशिंबीर तयार.
कोशिंबीर तयार.
येस, मग आपल्या मंडळी सुद्धा तयार असतील आता कोशिंबीर तयार म्हटल्यानंतर.
हो, नक्कीच
तर कालव्याची कोशिंबीर कशी केली लिहून घ्या.
साहित्य: कालवं एक वाटी, कांदा अर्धी वाटी, टोमॅटो अर्धी वाटी, ओलं खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि लसणाचं वाटण पाव वाटी, आलं लसूण पेस्ट एक टेबलस्पून, गरम मसाला एक टेबलस्पून, लिंबाचा रस एक टेबलस्पून, हिंग एक टीस्पून, कोथिंबीर आवश्यकतेनुसार, मीठ चवीनुसार आणि तेल. कृती: प्रथम एका बाउलमध्ये कालवं कुस्करून घ्या. एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यात हिंग, ओलं खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि लसणाचं वाटण, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला आणि कांदा घालून मिश्रण एकजीव करा. त्यात कालवं आणि लिंबाचा रस घालून परतून घ्या. नंतर त्यात मीठ, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून मिश्रण एकजीव करा.
कालव्याची कोशिंबीर तयार आहे.
तयार आहे
आता मी खाऊन बघते. शिजलेत ना व्यवस्थित?
एकदम. त्याला वेळ लागतच नाही, कारण कालव्यांना पटकन होतात.
पटकन होतं.
शिजले शिजले.
<chuckles> कारण म्हणून म्हटलं की शिजायला वेळ लागत नाही. कालवं ही पटकन शिजत शिजतात आणि
वाटण जाम भारी झालंय, जाम भारी.
चांगलं म्हणजे त्याला जास्त फ्लेवर आहे. कारण बाकी आपण असं काही घातलेलंच नाही आहे त्याच्यामध्ये. त्या वाटण्यावरती सगळं डिपेंड आहे. आणि धणाजिरा पावडर, त्याचा फ्लेवर.
वाह तुषार, ॲज युजल तू आज सुद्धा छान आम्हाला खायला घातलंस.
नक्कीच.
तर इतकं मस्त शिकवल्याबद्दल पुन्हा एकदा तुझे खूप खूप आभार.
नक्कीच. Thank you. धन्यवाद.
You most welcome Tushar.
Thanks, thanks.
तर अशा प्रकारे तुषारने आपल्याला पुन्हा एकदा नॉनव्हेज रेसिपीजमध्ये खूप वैविध्यपूर्ण, मस्त आणि वेगळे प्रकार करायला शिकवले. ते घरी करून बघायला याची खात्री आहेच. पण आता वेळ झाली आहे की आजचा एपिसोड लक्षपूर्वक पाहिला का नाही हे बघायची, अर्थात आजच्या प्रश्नाची. आजचा प्रश्न असा आहे की बोंबलाचं आंबट तिखट सार करत असताना जे ओल्या नारळाचं सारण आपण वापरलं त्याच्यामध्ये आपण कुठला पदार्थ वापरला नाही? ऑप्शन ए आहे मिरच्या, ऑप्शन बी आहे लसूण आणि ऑप्शन सी आहे आलं. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आमच्यापर्यंत पाठवा आणि सीझरचं घड्याळ मिळवा. त्याकरता आधी आमचा पत्ता लिहून घ्यावा लागेल. पत्ता आहे,
Sugran, Saam Marathi, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. Email address sugran at saam T V dot com आणि response at saam T V dot com.
पत्ता लिहून घेतला. तुमच्या भरपूर पत्रांची वाट बघते आहे. आजचा एपिसोड कसा वाटला ते सुद्धा लिहून पाठवा. तुमच्याकडच्या मस्त मस्त रेसिपीज सुद्धा पाठवा. पण आता वेळ झाली आहे निरोप घ्यायची. पण नेहमीचं प्रॉमिस करून जाणार आहे, पुन्हा येणार आहे पुढच्या भागात मस्त मस्त रेसिपीज घेऊन. तोपर्यंत टाटा.
बालनाट्यापासून ज्यांनी सुरुवात केली आणि आत्ता पुणेरी मिसळ घेऊन घराघरात पोहोचतोय तो म्हणजे मुकेश आपल्या भेटीला येतोय. स्वागत करूया निखिल राऊत याचा. तू अं, पुणेरी मिसळ करतोयस, पण मी आज तुला बेसन भात खिलवणार आहे.
हो. बरं.
हा बेसन भात.
बरं.
आणि हा बेसन भात एक विदर्भातला वेगळा प्रकार आहे, अप्रतिम आहे.
हां.
ही सुगरण सुगरण करते संसार सुखाचा.